नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर इथे बघा, मी कांदा घेतलेला आहे, वाटाणे घेतलेले आहे, सांबार घेतलेला आहे, मेथी घेतलेली आहे आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इकडे पोहे भिजत घातलेले आहेत. तर आता साहित्य बघून तुम्ही समजलाच असाल की मी आज तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे. तर पोहे. तर इथे आता मी गंज तापत ठेवलेला आहे आणि यामध्ये दोन चमच मी तेल टाकून घेते पोह्यांसाठी. तर आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. तर यामध्ये आता मी जिरं टाकलेलं आहे आणि आता टाकून घेते कां कांदा नाही टाकत, कारण की मुलांना नाही पाहिजे, मुलं कांदा खात नाहीत. तर मग मी आता इथे मिरची टाकलेली आहे, कारण कांदा दिसला तेव्हाच मुलांनी सांगितलं की कांदा टाकू नको, म्हणून मी बाजूला काढून ठेवलेला आहे कांदा. आणि इथं वाटाणे टाकलेले आहेत, कारण की खाणारे मुलंच असतात, तर मग त्यांच्या आवडीनिवडी थोड्या जपाव्या लागतात. तर इथे वाटाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाणे पण नाही टाकलेले आहेत, कारण मुलं काढून ठेवतात. तर मग मी नंतर टाकणार आहे सर्व, पहिले मुलांसाठी अशा तऱ्हेने बनवून देते आणि नंतर मग मी वरून त्यामध्ये कांदा आणि शेंगदाणे टाकणार आहे. तर हे बघा, इथं सांबार आणि मेथी पण थोडीशी टाकून घेतलेली आहे पोह्यांमध्ये आणि थोडंसं तिखट, हळद, तिखट नाही टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, कारण की आपण मिरच्या टाकलेल्या आहेत तोडून. तर हे आता इथे अशा तऱ्हेने मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता हे पोहे मी टाकून घेतलेले आहेत आणि हे अशा तऱ्हेने फिरून घेते. तर एक दोन मिनटं आपल्याला अशा तऱ्हेने फिरून घ्यायचं आहे की आपले पोहे लगेच तयार होऊन जातात. पोह्यांना जास्त काही करत बसावं लागत नाही, खूप झटकेपट तयार होणारा हा पदार्थ आहे सकाळचा नाश्ता. तर हे बघा, इथे पोहे तयार झालेले आहेत मुलांचे. आणि नंतर मग मी तव्यावरती कांदा भाजून घेते आणि मग ते ह्या पोह्यांमध्ये पहिले मुलांना दिलेलं आहे आणि नंतर मग मी आमच्यासाठी वेगळे, म्हणजे वेगळे नाही, त्याच पोह्यांमध्ये अशा तऱ्हेनं तवा तापून घेते आणि त्यावरती कांदा भाजून घेते.
कारण पोहे म्हटलं की त्यात कांदा हा पाहिजेच, पण मुलांना आवडत नाही म्हणून मग मी नाही टाकलेला होता. तर आता इथे अशा तऱ्हेने कांदा भाजून घेते. तर हे बघा, मस्त भाजून झालेला आहे, त्यात मीठ टाकलेलं आहे, म्हणजे चांगला त्याचा स्वाद येते. इथे मी पोह्यांमध्ये तर हे बघा, इथे मी पोह्यांमध्ये टाक म्हणजे पूर्ण ते एक मिक्स झाले पाहिजे. तर हे बघा इथे तर इथे आपले पोहे तयार झालेले आहे अगदी सोप्या पद्धतीने. तुम्हाला अशा अशाच घरगुती पद्धतीच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.